ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक, गुड फ्रायडे, ईस्टर संडे, रमजान ईदच्या अनुषंगाने कल्याण परिमंडळ 3च्या हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने डोंबिवलीत गुरुवारी रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवली पोलीस ठाणे, मानपाडा पोलीस ठाणे, टिळकनगर पोलीस ठाणे, विष्णुनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यासोबत पोलीस कर्मचारी, अंमलदार, CISF, SRPF आणि यांनी रूट मार्चची सुरुवात करत टिळकनगर पोलीस स्टेशन हद्दीतून डोंबिवली जिमखाना मैदान येथून सुरू होऊन कल्याण रोडने शेलार चौक मार्गे टिळक चौकातून पुढे महानगरपालिका, इंदिरा गांधी चौक, टंडन रोड, कोपरगाव ब्रिज मार्गे विष्णुनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील सम्राट चौक, गोपी टॉकीज, गुप्ते रोड, मच्छी मार्केट, डोंबिवली रेल्वे स्टेशन, बावनचा डोंबिवली पश्चिम या ठिकाणी रूट मार्च काढण्यात आला. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.